गिरड येथील होतकरू तरुणांनी स्थापन केलेल्या शिवटेकडी ऑक्सिजन पार्क येथे 6व्या वर्धापन दिनानिमित्त वृक्ष लागवड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात आदर्श महिला नागरी सहकारी पतसंस्था गिरड शाखा यांच्यातर्फे 20 वृक्षांची लागवड करून त्यांना ट्री गार्ड बसवण्यात आले. संस्थापक अध्यक्ष अचल फुल आणि त्यांच्या सहकार्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष संदीप शिवणकर, सचिव निलेश पिंजरकर, उपाध्यक्ष प्रशांत ठाकूर तसेच विजय तडसकर, वैभव क्षीरसागर, सुभाष ननावरे, वैभव अंडासकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना अध्यक्ष अचल फुल यांनी सांगितले की वृक्ष लागवड केल्यानंतर त्याचे संगोपन करणे महत्त्वाचे असते, म्हणून प्रत्येक वृक्षाला टी गार्ड बसवण्यात आले आहे. अध्यक्ष संदीप शिवणकर यांनी संस्थेचा उद्देश समाजहिताच्या कार्यात आघाडीवर राहणे असल्याचे सांगितले. तर सचिव निलेश पिंजरकर यांनी वृक्ष ही पुढच्या पिढ्यांसाठी अमूल्य भेट आहे असे मत व्यक्त केले. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत संस्थेच्या या उपक्रमाचं उपस्थितांनी कौतुक केलं. तसेच या उपक्रमात सातत्याने सहभाग नोंदविण्याचे आवाहन देखील केले.
एक पाऊल आरोग्याकडे. ग्रामीण भागातही आज उद्योजकांची जर चालना मिळते आहे तर ग्रामीण भागात ऑक्सिजनची कमतरता सातत्याने भासते आणि कोरोनाने आपल्याला कळून दिलेलं आहे. मात्र एक ग्रामीण भागातला एक तरुण होतकरू उद्योजक म्हणजेच त्यांनी एक छोटीशी पतसंस्थाचं एक बीज टाकलं, मात्र ते वटवृक्ष झालं आणि त्यातून एक उद्योजक निर्माण करण्याकडे त्यांनी खूप मोठं पाऊल वाढवलं. मात्र त्यांनी ग्रामीण भागात काही तरुणांनी, आश्रय सामाजिक संस्थेच्या तरुणांनी शिवटेकडी ऑक्सिजन पार्क या ठिकाणी वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवला. वृक्ष लागवडीसाठी वृक्ष आणि त्याला ट्रीगार्ड संगोपनाची जबाबदारी घेणारे आमचे सर आपल्यासोबत आहेत. सर, नेमकं आपला कन्सेप्ट कसा आवडला आणि का म्हणून आपण त्या ऑक्सिजन पार्कला हे सगळं डोनेट केलं?
ऑक्सिजन तर हे आता म्हणजे सर्व सामान्य म्हणजे लोकांपासून तर म्हणजे श्रीमंत असो या गरीब असो, ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन सर्वांना म्हणजे गरजेचं आहे. आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि प्रत्येकजण म्हणजे उद्योगाकडे जरी वळत असले तरी त्या म्हणजे ऑक्सिजन निर्माण करण्यासाठी म्हणजे ज्या झाडाची आवश्यकता असते तर त्याच्यासाठी तर म्हणजे झाडांची लागवड होणं जरुरी आहे. आणि आमचे म्हणजे मॅनेजर शीतल पंढरे मॅडम त्यांनी हा कन्सेप्ट मला समजून सांगितलं का सर म्हणजे असं असं म्हणजे इथं ट्रीगार्ड आणि आपण वृक्षारोपण केलं पाहिजे. तर मी त्यांना तुरंत संमती देऊन आज म्हणजे आदर्श महिला नागरिक सहकारी पतसंस्था गिरड शाखा 6वा वर्धापन दिन त्या निमित्तानं म्हणजे शिव टेकडीवर आपण म्हणजे वृक्षारोपण आणि ट्री गार्डचं म्हणजे कन्सेप्ट पूर्ण केलं.
नेमकं आपण एक ग्रामीण भागातून आहेत आणि इतकं मोठं संघर्ष करण्यासाठी जर आपण या म्हणजे इतकं मोठं पाऊल उचललं, काय आपल्याला नेमकं त्यात अडथळे आले, किती संघर्ष करावा लागला जेणेकरून यात एक होतकरू तरुण, होतकरू उद्योजक निर्माण व्हावा या संबंधित काय?
संघर्ष तर भरपूर म्हणजे मोठा आहे, म्हणजे मी पण तिथं शॉर्ट स्टोरीमध्ये सांगू शकत नाही, पण फक्त याच्या मागचा कन्सेप्ट म्हणजे हाच आहे की भारतामध्ये बेरोजगारी जास्त आहे आणि बेरोजगार म्हणजे मी होतो, पण त्याच्यासाठी कसं आहे की काहीतरी आपण त्यांच्यासाठी उद्योगधंदे निर्माण करावं आणि त्यांना रोजगार मिळावा या म्हणजे संकल्पनेतून आपण म्हणजे 2014 मध्ये पतसंस्थेची सुरुवात केली आणि त्या पतसंस्थेच्या माध्यमातून म्हणजे भरपूर म्हणजे स्त्रिया, पुरुष आणि त्याच्यामध्ये म्हणजे जे काही अभिकर्ता म्हणजे जे आहे म्हणजे काम करतात आणि याच्यामुळे मलाही आनंद आहे की त्यांच्या म्हणजे घरच्या चुली पेटतात आपल्यामुळं आणि तेही आनंदानं म्हणजे आपल्याबरोबर काम करतात. याच्यामध्ये म्हणजे आपले खातेधारक आहे त्यांनी ठेवलेला विश्वास, याच्यामुळे म्हणजे हा आपला म्हणजे छोटंसं वृक्षाचं म्हणजे वटवृक्षामध्ये निर्माण म्हणजे आता रूपांतर म्हणजे होत आहे. मी असं म्हणू शकत नाही का वटवृक्ष निर्माण झालं, पण रूपांतर होत आहे त्याचं.
नक्की आपण जो संघर्ष पण हे सगळं करून तुम्हाला जे शिवटेकडीचा कन्सेप्ट वाटला, ज्या तरुणांनी काही गाव म्हणजे गावच्या लोकांनी म्हटलं की ही अशीच जाते पण त्यांनी जो कन्सेप्ट निर्माण केला हा कसा वाटला?
कन्सेप्ट एकदम छान आहे हा कन्सेप्ट. आणि मी आता जाऊन आलो ती शिवटेकडीवर, ती म्हणजे जे निसर्गरम्य म्हणजे वातावरण आहे तिथं आणि ते जेव्हा म्हणजे डेव्हलप होणार आणि डेव्हलप करण्यासाठी मी पण म्हणजे भरपूर सारं योगदान करणार. असं नाही का फक्त म्हणजे शब्दामध्ये व्यक्त करत आहोत की मी छान आहे छान आहे म्हणून. तडस साहेब आहे आमच्या बरोबर, तर मी तडस साहेबांना घेऊन तिथं लगेच आणखी एक म्हणजे राऊंड मारणार आणि तिथं काही म्हणजे अपुऱ्या गोष्टी आहेत ते पूर्ण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या माध्यमातून योगदान देणार आहे.
नक्कीच तुम्ही येणाऱ्या पिढीला नेमकं काय असा संदेश देणार की आज देशात बेरोजगारी आहे, कोणी पाणटपीवर राहतोय, कोणी आई वडिलांच्या भरोशावर राहतो, त्यांना काय एक संदेश देणार की माणूस हा बेरोजगार कधीच नाही?
मी त्यांना संदेश एवढाच देऊ इच्छितो की स्वतः खचून जाण्याऐवजी म्हणजे मी हिंमत निर्माण करायला पाहिजे आणि आपलं ध्येय निश्चित करायला पाहिजे ना, तर ह्या ध्येयाच्याच रस्त्यावर चालायला पाहिजे. इथे तिथे टाइमपास करण्यापेक्षा अगर आपल्या ध्येयाच्या रस्त्यावर अगर चाललो तर नक्कीच यश प्राप्त होणार.
नक्कीच जर आपली चिकाटी आणि जिद्द हे जर पूर्ण असेल तर ध्येय आपल्याला गाठता येईल. कुणी कितीही बेरोजगार असेल तर भारतात बेरोजगारी नाही. ज्याने ठाणलं की मला हे करायचंच आहे तर ते तो करू शकतो. फक्त त्यासाठी तुमचं ध्येय आणि उद्दिष्ट एकनिष्ठ असायला हवं. हेच आता आपल्याला जे आदर्श महिला ग्रामीण सहकारी पतसंस्था ज्यांनी स्थापन केली, आज ते वटवृक्षात एक विलीन झाली आहे आणि अनेक बेरोजगारांना त्यांनी रोजगार दिले आहे. त्यातूनच एक ऑक्सिजन प्लांटची देखील खूप मोठी निर्मिती केली आहे, एक गॅस निर्मितीची प्लांटची निर्मिती केली आहे आणि त्यातून अनेक हजारो बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. अशा तरुणांना तर भारतवासियांचा सल्यूट आहेच, पण येणाऱ्या पिढीने देखील त्यांचा आदर्श घ्यावा. जशी त्यांची आदर्श महिला नागरिक सहकारी संस्था आहे तर आदर्श घेण्यायोग्य ही व्यक्ती आपल्या पुढे आज आपल्याशी बोलताना त्यांनी बातचीत केली आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Girad.
Nilesh Pinjarkar, Girad, Star Maharashtra news.